जिल्हा परिषद प्राथमिक शाळा SRP camp येथे शिकणारा विद्यार्थी सर्व गुण संपन्न व भविष्याशी लढणारा होणार, श्री महेश मते. समादेशक सहाय्यक SRPF group number 10, इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना निरोप. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा SRP कॅम्पमध्ये इयत्ता सातवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना निरोप देण्याचा कार्यक्रम राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 10चे समादेशक सहाय्यक श्री महेश मते साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व श्री शेडमाळे साहेब, श्री कोरे साहेब, श्री म्हेत्रे साहेब व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सौ प्रियंका माळी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. सागर लिंबी तोटे, गायत्री काळुंके, प्रज्ञा जमादार, मानव चव्हाण, प्रीती खांडेकर, नंदिनी बंडगर, जेनिफर बद्दीपुडे या विद्यार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. वर्गशिक्षक श्रीशैल समदुर्ले यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना कंपास व शैक्षणिक साहित्य भेट देण्यात आले. शाळेत अप्रगत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी स्वयंप्रेरणेने काम करणाऱ्या स्वयंसेविका सौ रेखा आरणकेरी, सौ देवकर यांचा सन्मान महेश मतेसाहेब यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शिक्षक श्री बाळासाहेब खटाळ, श्रीशैल समदुर्ले, प्रियंका माळी यांनी भाषण केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष भाषणात श्री महेश मते साहेब यांनी बोलताना शाळेच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केले. शाळेच्या भौतिक सुविधा व स्वच्छतेच्या बाबतीत 100% सहकार्य करण्याचे आश्वासन दिले व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा SRP camp येथे शिकणारा विद्यार्थी सर्व गुण संपन्न व भविष्याशी लढणारा होणार, कारण हा विद्यार्थी खेळ, अभ्यास, स्पर्धा परीक्षा, विविध कला या सर्वांमध्ये पारंगत होत आहे. शाळेने शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये राज्य राष्ट्रीय स्तरापर्यंत क्रीडा क्षेत्रात भरारी घेतली आहे. शाळेमध्ये शैक्षणिक सहल, वनभोजन, स्नेहसंमेलन, क्रीडा स्पर्धा, गणित विषयाच्या स्पर्धा परीक्षा इत्यादी उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात आले असल्याने याचा परिणाम मुलांच्या जडणघडणीवर होऊन ही मुले सर्व क्षेत्रात अव्वल स्थानावर राहतील, यातून मोठा अधिकारी निर्माण होतील, असे मत श्री मते साहेब यांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. कार्यक्रमात सर्व विद्यार्थ्यांना जिलेबी व चिवडा याचा अल्पोपहार देण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापक श्री पुंडलिक कलखांबकर, शाळेतील सर्व शिक्षक वृंद, बाळासाहेब खटाळ, सौ सारिका राठोड, सौ कृपा राठोड, श्रीशैल समदुर्ले, अंगणवाडी सेविका सौ राजश्री करकंटी, कल्पना बिराजदार, श्वेता उंबरजे उपस्थित होते.